नमस्ते, मी राजेंद्र लोखंडे, सातारा तालुका शिक्षक संघाचे अध्यक्ष. आज प्रभातच्या सातारा आवृत्तीच्या सातव्या वर्धापन दिनासाठी आम्ही तालुक्यातून शिक्षका संघटनेची मंडळी या ठिकाणी या आवृत्तीला शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहे. आणि प्रभातच्या बाबतीमध्ये बोलायचं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये एक अतिशय निर्भीड अशा पद्धतीचं, महाराष्ट्रामध्ये अतिशय निर्भीड बातमी देणारं एक वर्तमानपत्र पण महाराष्ट्रामध्ये नावलौकिक ज्यांनी मिळवलेलं आहे असं हे वर्तमानपत्र आहे. आणि या वर्तमानपत्राच्या बातमीचा मी स्वतः वाचक आहे. त्याचप्रमाणे आमच्या शिक्षकांच्यामध्ये सुद्धा ह्या वर्तमानपत्र अतिशय आवडीनं सर्वजण वाचत असतात. त्याच्यामध्ये असलेली विविध सदरं ती खूप चांगल्या पद्धतीनं आणि निर्भीडपणानं त्या ठिकाणी माहिती दिलेली असते. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं वाचनीय लेख याच्यामध्ये असतात. आणि अशा या प्रभातच्या साताराच्या सातव्या वर्धापन दिनास मी सातारा तालुका शिक्षक संघाच्या वतीनं आणि आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.